हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर गजानन महाराजांच्या मंदिराचा हा व्हिडिओ आहे, Shegaonचाच. भरपूर असे व्हिडिओ मी तर टाकलेले आहे आणि नेहमी टाकतच असते. तर गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की किती स्वच्छता, किती छान टापटीप असते ते. आणि आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वच्छता, टापटीप सगळं काही दाखवलेलं आहेच. तर आजचा व्हिडिओ मी कशासाठी टाकला आहे तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही बघितलंच असेल थंबनेलमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे की गजानन महाराजांच्या प्रसादालयाचा, म्हणजे अर्थातच प्रसादाचा टाईम झालेला आहे चेंज. तर आधी पण चेंज झाला होता आणि आता परत टायमिंग चेंज झालेला आहे आणि तो कोणता आहे ते तुम्ही मी तुम्हाला आता सांगणारच आहे. तर गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये प्रसादालयामध्ये अर्थातच खूप भाविक येतच असतात लांब लांबहून आणि बऱ्याच जणांना माहिती नसतं टायमिंग वगैरे, आणि त्याच्याचमुळे मी बरेच व्हिडिओ टाकतच असते, कारण सगळ्यांपर्यंत हे पोचावं. मी मागे पण एक व्हिडिओ टाकला होता गजानन महाराजांच्या मंदिरातला टायमिंग चेंज झालेला होता आणि तो टाईम थोडा तात्पुरताच होता आणि आता परत टाईम चेंज झालेला आहे आणि कोणता आहे ते मी सांगते. तर गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये इतके भाविक येतात, बरेच जणांनी मला मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर असे कमेंट पण केलेले आहेत की महाराजांच्या मंदिरात असं किंवा तसं भरपूर काही काही सांगितलेलं पण आहे. आणि बऱ्याच जणांनी खूप छानही कॉम कमेंट केल्या की खरंच महाराजांचं म्हणजे एवढा लोक जेवण करतात प्रसादालयामध्ये, एवढा प्रसाद घेत असतात आणि खूपच लोक जेवायला असतातच तिथे. तर इतके लोक जेवून जातात तरी पण तिथला प्रसाद हा कमी होत नाही. अर्थातच माऊलींचा आशीर्वाद तिथे असल्यामुळे तिथे कोणालाही कधीही कमी पडलं नाही आणि अक्षरशः गरम गरमच स्वयंपाक तिथे असतो आणि सगळ्यांचं पोटभर असं जेवण होतच तिथे. स्टार्टलाच ते भरपूर असं जेवण वाढतच असतात, त्यातच आपलं पॅक होत असतं आणि रिपीट आपल्यापर्यंत परत ते जेवायला आणत असतात, परत येतच असतात, सगळं आणतात ते भाजी पोळी भात वगैरे जे काय आहे ते सगळं आणत असतात ते. कधीही असं झालं नाही की त्यांनी रिपीट जेवण आणलं नाही. कोणीही तिथे उपाशी नसतोच. मला बरेच जणांनी काही कमेंट केलेले आहेतच, पण तसं कोणीही तिथे उपाशी राहत नाही. अर्थातच माऊलींचा प्रसाद आहे तो अगदी पॅक होत असतो आणि तो गरमच असतो. खराब पदार्थ आजपर्यंत आम्ही कधीही तिथे खाल्लेला नाही. आजपर्यंत आम्ही भरपूर भरपूर वेळेस गेलो तिथे, पण असं कधी झालं नाही की आम्ही काही खराब पदार्थ खाल्ला किंवा गरम नसेल किंवा शिळं असेल, असं कधीही झालं नाही. तर खूप छान असं चविष्ट पदार्थच असतात ते, चविष्ट प्रसादच आहे तो. आणि त्याच्यामुळे प्लीज माऊलींच्या प्रसादाला कोणीही नावं ठेवू नका. आणि माऊलींचा हा प्रसाद आहे तो आशीर्वाद आहे माऊलींचा. आणि माऊलींचे ज्याला अनुभव आले त्या ते तर नक्की सांगतीलच की माऊलींचा अनुभव किती साक्षात्कार केले माऊलींनी, किती त्यांचं खूपच अनुभव आलेले आहेत. आता बरेच अनुभव आहेत, मी माझ्या मागच्या बरेच व्हिडिओंमध्ये टाकलेले आहेत, त्याच्यामुळे मी आता सगळे अनुभव काही तुम्हाला सांगत नाही. बऱ्याच गोष्टी तुम्ही व्हिडिओ बघू शकतात, कारण मी जर ते सगळं सांगितलं तर व्हिडिओ भरपूर असा मोठा होईल, तर त्याच्यामुळे मला व्हिडिओ भरपूर असा मोठाही करायचा नाही आणि जे महत्त्वाचं आहे तेच तुम्हाला सांगायचं. पण मला हे एक महत्त्वाचं सांगायचं आहे की प्रसाद आहे तो प्रसादाला प्लीज कोणीही नावं ठेवू नका, कारण माऊलींचा प्रसाद आहे. प्रसादाला कुठलाही प्रसाद असला तरी त्याला कधीही नावं ठेवायचे नसतात. मला भरपूर अशा कमेंट पण आलेल्या आहेत, तर प्लीज ह्या प्रसादाला बिलकुल कोणीही नावं ठेवू नका प्लीज, कारण माऊलींचा प्रसाद आजपर्यंत आम्ही इतक्या वेळेस पण घेतला आहे, मला कधीही खराब जाणवला नाही किंवा आमची फॅमिली भरपूर नेहमी येतच असते ते, तर कधीही कोणालाही जाणवलं नाही की त्यांनी खराब प्रसाद घेतला असेल किंवा त्यांना पोटभर असा प्रसाद मिळाला नसेल. जय गजानन. तर हा झाला आपला प्रसादाचा विषय. तर महत्त्वाचा विषय मी तुम्हाला सांगते का की मी हा व्हिडिओ कशासाठी केला आहे की माऊलींच्या प्रसादालयाचा टाईम चेंज झालेला आहे. अर्थातच आधी पण मी एक व्हिडिओ टाकलेलाच आहे. तर माऊलींच्या प्रसादाचा हा टाईम आधी जो होता ना सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत होता, म्हणजे बारा तास होता हा प्रसाद. आणि मध्यंतरी टायमिंग परत चेंज झाला की तो सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत हा प्रसादालयाचा टाईम झालेला होता चेंज, आणि त्याचा पण मी व्हिडिओ टाकलेलाच होता. तर त्यातनं बरेच जणांनी मला आताही कमेंट केली की ताई हा टायमिंग बरं झालं तुम्ही आम्हाला सांगितला, कारण आम्ही आज Shegaon ला जाणारच होतो आणि त्याच्यामुळे आम्हाला हा टाईम समजल्यामुळे आम्ही लवकर असा प्रसाद घ्यायला गेलो. म्हणजे तर एका व्हिडिओमुळे बऱ्याच जणांचे फायदे झाले, त्यातच मला खूप आनंद आहे की ज्यांना प्रसाद घ्यायचा आहे खरंच मनापासून तर त्यांना वेळेवर त्या प्रसादालयात पोचता आलं त्या टायमिंगमुळे, तर हे माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि माझ्यामुळे जर कोणाला फायदा होत असेल तर मी असे व्हिडिओ नक्की टाकत राहील. आणि आतासुद्धा मी त्याच्यासाठी हा व्हिडिओ केला की बरेच जण Shegaon ला जातात, बऱ्याच गोष्टी बऱ्याच टायमिंग बऱ्याच जणांना माहिती नसतात, तर त्याच्यामुळे मी नेहमी असे व्हिडिओ टाकतच असते. आणि आता माऊलींचा प्रसादालयाचा टायमिंग झालेला आहे चेंज, आणि तो कोणता झालेला आहे ते मी आता तुम्हाला सांगते. तर आधी जो नऊ ते रात्री नऊपर्यंत टायमिंग होता, त्याच्यानंतर सकाळी नऊ ते साडेपाच संध्याकाळच्या साडेपाचपर्यंतचा टायमिंग होता, आणि आता तो परत चेंज होऊन सकाळी नऊ ते रात्री नऊ असा हा टायमिंग झालेला आहे. म्हणजे आधी जो टाईम होता तर तोच टाईम आता झालेला आहे, त्याच्यामुळे कोणाचाही काही गैरसोय होणार नाही. बाहेर गावाचे जे लोक असतात तर त्यांनासुद्धा माऊलींचा प्रसाद हा घेता येणार आहे. आणि मला आधी पण बऱ्याच जण म्हटले होते की ताई हा टायमिंग चेंज झाला आहे, आम्ही जर लेट आलो तर आम्हाला प्रसाद मिळणार नाही. तर Shegaon च्या संस्थांनी अर्थातच टायमिंग हा पूर्ववत करावा, आधीचा जो आहे तो करावा असं त्यांना वाटतच होतं. मर बरेच जण कमेंटही करत होते, पण अर्थातच त्यांच्यासाठी ही आनंदाची गोष्ट आहे की तो टायमिंग परत आधीसारखाच झालेला आहे. सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत आता हा प्रसाद आपल्याला सगळ्यांना घेता येणार आहे. तर त्याच्यामुळे काहीही टेन्शनसारखं नाही की तुम्ही थोडं लेटही गेले तरीसुद्धा तुम्हाला तो प्रसाद नक्कीच मिळणारच आहे. तर ही सगळी आनंदाचीच गोष्ट आहे आणि त्याच्याचमुळे मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते आणि असे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नेहमी शेअर करतच असणार आहे. फक्त प्लीज मी सगळ्यांना एक हात जोडून विनंती करते की महाराजांचा हा प्रसाद आहे, त्याला कोणीही प्लीज नावं ठेवू नका, कारण माऊलींचा हा प्रसाद जो आहे तो फक्त प्रसादच नाही आहे, तर हा माऊलींचा सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे. माऊली तिथे आजही जागृत देवस्थान आहे, ते आजही माऊली आहेत तिथे. आपल्याला डोळ्यांना जरी माऊलींना दिसल्या नाही तरीसुद्धा त्यांचं अस्तित्व तिथेच आहे, त्या तिथेच आहेत. त्याच्यामुळे प्लीज कोणीही असे वाईट कमेंट करू नका की जेणेकरून बाकीच्यांचेही मनं दुखावतील. कारण बरेच जण सांगताय की तसं नाही आहे, खूप छान प्रसाद आहे आणि अर्थात त्यांना अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळे ते म्हणतात की माऊलींचा प्रसाद खूप छान आहे म्हणून. आणि माऊली तिथेच आहेत आपल्या गजानन माऊली, आणि बऱ्याच जणांना त्यांचा साक्षात्कारही घडलेला आहे, अनुभव पण आलेले आहेत. आणि असंच नाही कोणी पण तिथे एवढी गर्दी करत, त्यांना काहीतरी अनुभव असतील, काहीतरी आनंद त्यांच्या आयुष्यात घडलेला असेल तेव्हाच लोक एवढे तिथे येतात आणि तेव्हा सगळ्यांची विश्वासच बसलेला आहे माऊलींवर. आणि तिथे माऊली कोणत्या रूपात आपल्यासमोर येऊन उभे राहतील हे सांगूसुद्धा शकत नाही. अर्थात व्हिडिओमध्ये वाईट कमेंट करताना सुद्धा विचार करा की ह्या कमेंट माऊलीसुद्धा वाचत असतील, आपल्या गजानन माऊलींनासुद्धा माहिती असेल की लोक कोणी काय कमेंट केलेले आहे म्हणून. कारण भरपूर जणांना खूप छान अनुभव आलेले आहेत आणि मी भरपूर असे अनुभव तुम्हाला शेअरसुद्धा केलेले आहेत. तर तुम्हाला जर ते अनुभव ऐकायचे असतील तर बघा, तू माझे सगळे जे पण Shegaon चे व्हिडिओ आहेत त्यात मी भरपूर असे अनुभव शेअर केलेले आहे आणि अर्थातच करतच राहणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझ्या व्हिडिओमुळे जर तुम्हाला काही फायदा झाला असेल तर माझ्यासाठी ती खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. जय गजानन.